मित्रांनो, आपल्याला एक्केचाळीस हजार दोनशे नऊचं वर्गमूळ विचारलंय आणि या संख्येचं वर्गमूळ आपण पाच ते सहा सेकंदात द्यायचं होतं. कसं तर समजून घ्या. प्रश्नाचं एकक स्थान काय आहे? नऊ, म्हणून उत्तराचं एकक स्थान हे काय असणार तर तीन किंवा सात असणार. परंतु पर्याय बघितले तर आपल्याला सर्व संख्यांच्या एकक स्थानी तीन दिसतोय, म्हणून सात तर नसणार, हे क्लिअर आहे. ओके, आता उत्तराचं दशक आणि शतक स्थान काय असणार तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, या संख्येचे शेवटचे दोन अंक सोडून जी उरलेली संख्या आहे, उरलेली संख्या काय आहे चारशे बारा, या चारशे बारा पेक्षा लहान आणि जवळची एक वर्ग संख्या बघायची. मग कोणती आहे चारशे बारा पेक्षा लहान? चारशे. चारशे कोणाचा वर्ग आहे? वीसाचा. म्हणजे उत्तराचं दशक आणि शतक स्थान जे असणार आहे तो वीस असणार. म्हणजे एक्केचाळीस हजार दोनशे नऊचं वर्गमूळ हे दोनशे तीन, पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार. मजेदार प्रश्न आपल्याला दिसतोय आणि तो प्रश्न पाच ते सहा सेकंदामध्ये सहज सोडू शकतोय. दिलेलं काय आहे, दोन व्यक्तींमध्ये सोळा वर्षाचं अंतर आहे. सहा वर्षापूर्वी त्यापैकी मोठ्याचे वय वयाने छोट्या व्यक्तीच्या तीन पट होते. कोणाच्या? छोट्या व्यक्तीच्या तीन पट. कोणाचं? मोठ्या व्यक्तीचं वय. म्हणजे त्या दोघांमधले तीनास एक गुणोत्तर होतं असं आपण म्हणू शकतोय. ठीक आहे, तीनास एक गुणोत्तर सहा वर्षापूर्वी होतं, म्हणजे फरक कितीचा दिसतोय? दोनाचा फरक दिसतोय. आणि तो दोनाचा फरक म्हणजे किती? सोळा वर्ष आहे. लक्षात ठेवा, वयातलं अंतर हे बदलत नाही. सोळा वर्षाचं अंतर आहे, सहा वर्षापूर्वी पण सोळाच वर्षाचं असणार, म्हणून दोन पट म्हणजे सोळा आहे. तर एक पट किती असणार मित्रांनो? आठ वर्ष येतंय. आठ वर्ष हे एक पट आलं. विचारलेलं काय आहे? मोठ्या व्यक्तीचं वय. मग मोठ्या व्यक्तीचं पट किती आहे? तीन. म्हणून आठ त्रिक झाले किती? चोवीस वर्ष. चोवीस वर्ष वय हे केव्हा असणार मित्रांनो? हे सहा वर्षापूर्वी. विचारलं काय आहे? त्याचं वय किती म्हणजे वर्तमानामध्ये. मग वर्तमानामध्ये किती असणार मित्रांनो? चोवीस अधिक सहा, तीस वर्ष. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार. मित्रांनो, आपल्याला विचारलेलं आहे खालीलपैकी सर्वात छोटा अपूर्णांक कोणता? सर्वात छोटा म्हणजे कोणता? ज्या अपूर्णांकाची किंमत सर्वात कमी असणार तो छोटा अपूर्णांक. मग या सर्व अपूर्णांकाची किंमत काढत बसणार का? अजिबात नाही. आपण निरीक्षण केल्यावर आपल्याला काय दिसतंय, या चारही अपूर्णांकामध्ये अंश आणि छेदामध्ये समान फरक आहे. कितीचा फरक दिसतोय? एकाचा फरक आहे. जेव्हाही अंश आणि छेदामध्ये जर समजा समान फरक असेल तर त्या अपूर्णांकाची किंमत न काढता एक गुणधर्म लक्षात ठेवायचा, समान फरक असेल तर अशा वेळेस ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद लहान तो लहान अपूर्णांक, आणि ज्याचा छेद आणि अंश मोठा तो मोठा अपूर्णांक असणार, त्यांची किंमत जास्त असणार. आपल्याला छोटा अपूर्णांक विचारलाय म्हणून अंश आणि छेद लहान कुठं दिसतोय? पंधरा आणि सोळा हाच अंश आणि छेद लहान आहे, म्हणून हा सर्वात छोटा अपूर्णांक होणार. पर्याय क्रमांक एक आपलं. सूत्र न वापरता क्रॉस तयार करून आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे.
एक व्यक्ती सायकलने एकशे पन्नास मीटर अंतर पंचवीस सेकंदात कापते. किती अंतर? एकशे पन्नास मीटर अंतर किती सेकंदामध्ये? पंचवीस सेकंदामध्ये कापते. तर वेग प्रति ताशी किती किलोमीटर असणार आहे? कसं करणार? क्रॉस तयार करणार. एकशे पन्नास अंतर हे पंचवीस सेकंदामध्ये, तर एका तासामध्ये किती सेकंद असतात? छत्तीसशे. छत्तीसशे सेकंदामध्ये किती अंतर कापलं जाईल? क्रॉस तयार केला, कोणाकोणाचा गुणाकार होईल? तुमचं एकशे पन्नास गुणिला छत्तीसशे आणि भागीला काय होईल? एक्स बाजूची संख्या पंचवीस. एकशे पन्नास गुणिला छत्तीसशे भागीला काय झालं? पंचवीस. मग काय दिसतंय? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस सक दीडशे, उरलं काय? छत्तीसशे गुणिला सहा, छत्तीस आहे किती होतात? दोनशे सोळा आणि हे दोन शून्य आहे तसे दिले म्हणजे एकवीस हजार सहाशे मीटर. विचारलं कशामध्ये आहे? किलोमीटरमध्ये. मग काय करणार? याला हजारने भाग देणार. हजारने भागलं तर काय उत्तर येईल? एकवीस पॉईंट सहा किलोमीटर प्रति अवर्स हा तुमचा ताशी वेग असणार, जे पर्याय क्रमांक दोन आपल्याला दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती या प्रकारचा प्रश्न आपल्याला हमखासपणे दिसतो आणि जेव्हाही या प्रकारचा प्रश्न दिसला तेव्हा काय करायचं? या दोन्ही संख्यांचा अगोदर गुणाकार करायचा. दोन्ही संख्यांचा गुणाकार भागीला दोन्ही संख्यांची बेरीज, वीस आणि ती झाले किती? पन्नास. मग काय दिसतंय? अंश आणि छेदामध्ये भाग जातोय, शून्य शून्य कट झाला, पाच एक पाच, पाच चौक वीस, उरलं काय? चार त्रिक बारा. म्हणजे ते दोन्ही नळ एकत्रितपणे ती टाकी बारा मिनिटामध्ये भरणार. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार. मित्रांनो, प्रश्न मजेदार आहे. पाच व्यक्तींचं प्रति महिना उत्पन्न दिलेलं आहे आणि त्यांची सरासरी विचारली. तुम्ही म्हणणार सर्व संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या केलं असता आपल्याला सरासरी मिळणार, मग प्रश्न मजेदार कसा? तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, सर्व संख्यांची बेरीज करण्याची गरज नाही. थोडं निरीक्षण केलं असता दोन सेकंदामध्ये आपल्याला उत्तर द्यायचं होतं. कसं? संख्या काय दिसत आहेत? अकराशे बत्तीस, अकराशे चाळीस, अकराशे अठ्ठेचाळीस, अकराशे छप्पन्न, अकराशे चौसष्ट. जर आपण लहानाकडून मोठ्याकडे लिहिल्या तर आपल्याला या क्रमाने संख्या दिसत आहेत आणि त्या सर्वांमध्ये समान फरक आहे. सर्व आठचा फरक असणाऱ्या या संख्या दिसत आहेत. मग फरक समान असणाऱ्या क्रमवार संख्यांची सरासरीचा गुणधर्म तुम्हाला सांगितला आहे. क्रमवार संख्यांमध्ये मधली संख्या ही सरासरी असते. तुम्ही सर्व संख्यांची बेरीज भागीला पाच केलं तर अकराशे अठ्ठेचाळीस मिळणार, जे पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला दिसतं. हे प्रश्न जेवढे कठीण वाटतात ते तेवढे सोपे असतात. जसं या उदाहरणामध्ये आपल्याला पंधरा जानेवारी दोन हजार सातचा वार दिलेला आहे आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंधराचा वार विचारला आहे. या प्रकारच्या प्रश्नामध्ये करायचं काय? तारीख सारखी आहे, दिसतंय, महिना सारखा आहे, तारीख सारखी आहे, फक्त वर्ष बदल आहे. मग जेव्हा वर्ष बदल असणार आहे अशा वेळेस काय करायचं? दोघांची वजाबाकी करायची. दोन हजार पंधरा मधून दोन हजार सात गेले तर उरली किती? आठ वर्ष. म्हणजे आपल्याला आठ वर्ष पुढे जायचंय. दरवर्षी वार एक वार पुढे सरकतो आणि लीप वर्ष असेल तर एक वार अधिकने सरकतो. म्हणून या आठ वर्षामध्ये काय आठ वार पुढे सरकणार. प्लस आता लीप वर्ष किती आले ते बघायचं. लीप किती आलेले आहेत तर दोन हजार सात आणि पंधराच्या दरम्यान दोन हजार आठ आणि दोन हजार बारा हे दोन लीप वर्ष आलेले असणार. म्हणजे दोन लीप वर्षाचे दोन अधिक वार पुढं सरकलेले असणार. आठ आणि दोन झाले किती? दहा दिवस. दहा दिवस वार पुढं सरकलेला असणार आहे. मग आता काय करायचं? दहा वार पुढं जायचं का? नाही. आता पुन्हा काय करायचं? या दहाला सातने भाग द्यायचा. दहाला सातने भाग दिला तर सात एक सात, एक आठवडा पूर्ण बसतोय आणि तीन बाकी उरते. तीन बाकी उरते म्हणजे तीन वार पुढं सरकायचं. मग सोमवार दिलेला आहे, सोमवारचे तीन वार पुढे, मंगळवार, बुधवार, गुरुवार. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असतं.